तर नोव्हेंबरचा महिना संपायला अवघे 2 दिवस शिल्लक आहे, तरी सुद्धा नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भात अजून GR प्रसिद्ध झालेला नाही. तर सर्वात मोठा प्रश्न लाडक्या बहिणींना पडलेला आहे की नोव्हेंबरचा हप्ता हा कधी मिळणार, नेहमीच्या वेळेवर मिळणार की नोव्हेंबरच्या हप्त्याला उशीर होणार आणि त्यासाठी कोण महिला पात्र असणार. तर लाडक्या ताईंनो, या संदर्भात सविस्तरपणे समोर आपण व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोडक्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, समोर शनिवार आणि रविवार सुट्टीचे दिवस आहेत, त्यामुळे या महिन्यात तुम्हाला हप्ता येण्याचे चान्स एकदम कमी आहे. त्यामुळे तुमचा हप्ता जो आहे तो 3 डिसेंबरच्या नंतर, आचारसंहिता 3 डिसेंबरच्या नंतर संपणार आहे आणि 3 डिसेंबरच्या नंतर एक GR प्रसिद्ध होईल आणि 5 ते 6 तारखेच्या दरम्यान तुमच्या खात्यावर नोव्हेंबरचा हप्ता हा जमा करण्यात येणार आहे. त्यासोबत डिसेंबरच्या हप्त्यासंदर्भात काय नवीन अपडेट येते काय हे सुद्धा पाहण्यासारखं असणार आहे आणि त्या संदर्भात जशी काही नवीन माहिती येईल सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनलवर अपडेट राहा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.